सर्वांना जय भीम. उद्या नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, रामटेक, गडचिरोली या लोकसभा मतदार क्षेत्रामध्ये मतदान होणार आहे. आणि आपण जर आज मागच्या काही दिवसापासून सोशल मीडिया जर बघितले तर या सगळ्या सोशल मीडियावर नाना पटोले जे गाणं म्हणत आहेत ते गाणं तथाकथित बुद्धिजीवी लोकांना किंवा आंबेडकरी समूहातली काही प्रतिनिधींना ते गाणं मला वाटते ऐकू येत नाही आहे. त्याचं कारण असं की ते जी आखोदेखी आहे त्या आखोदेखीकडे लक्ष देत नाही आणि जे लिखालिखी आहे त्याच्याकडे जास्त लक्ष देताना आपल्याला दिसतात. जी वास्तविकता या सगळ्या मतदार क्षेत्रामध्ये नाना पटोले भूमिका निभावत आहेत ती भूमिका किंवा त्या त्या क्षेत्रातले जे जे आमदार आहेत जी भूमिका घेत आहेत या सगळ्या लोकांना ती भूमिका लक्षात येत नाही आहे, असाच याचा अर्थ होईल. उदाहरणादाखल काँग्रेसने नाना पटोलेला उमेदवारी जाहीर केली होती, पण त्यांनी स्वतः तो उमेदवारी अर्ज स्वीकारला नाही आणि आपला डमी कॅन्डिडेट तिथे दिला. नागपूरच्या ज्या रामटेकच्या ज्या उमेदवार होत्या त्या उमेदवाराचा अर्ज खारिज होणार हे नागपुरातल्या रामटेकमधल्या सगळ्याच कार्यकर्त्यांना आपण विचारलं काँग्रेसच्या आणि जे राजकारणामध्ये तिथे काम करतात त्यांना, आणि तेही लक्षात येईल. तेव्हा वंचित बहुजन आघाडीने नागपूरमधल्या उमेदवारांना पाठिंबा दिला तरी यांना प्रॉब्लेम, म्हणजे उमेदवार उभे केले तरी प्रॉब्लेम, पाठिंबा दिला तरी प्रॉब्लेम, आणि जास्त बुडाखाली आग तर नाना पटोलेच्या लागले. म्हणजे नाना पटोले गारे एकी गाना, कमळाबाई को लाना कमळाबाई को लाना, हे गाणं मात्र या सगळ्या तथाकथित बुद्धिजीवींना ऐकू येत नाही आहे, लक्षात येत नाही. आणि याच्या तर्काची हे सगळे तर्क देऊन मांडणी करतात, पण यांचं तर्क कुठे शेण खायला गेला आहे जरा आत्ता लक्षात येत नाही. जे काही मुद्दे सांगितले जातात यांच्याकडून त्या मुद्द्याच्या शहानिशामध्ये त्यांच्या लोकसभेवाईज जरी आपण चर्चा केली तरी आपल्या लक्षात येईल की भंडारा गोंदियाचा जो उमेदवार आहे तो उमेदवार प्रचारात होता की नाही होता.
नाना पटोले त्याच्या प्रचारात फिरले की नाही फिरले? नाना पटोले चंद्रपूरला काँग्रेसचे जे उमेदवार आहेत त्यांचा फॉर्म भरण्यासाठी येणार होते, ते का नाही आले? वडेट्टीवार इथे आहेत, आमदार आहेत, ते आत्तापर्यंतच्या प्रचारामध्ये बिलकुल नाहीत, चंद्रपूरला कुठल्याही प्रचार सभेमध्ये ते नाहीत. हे का दिसत नाही लोकांना? तर याचं जरा आपण आकलन केलं पाहिजे. बरं, हा समाज किती श्याम मानवला ऐकतो, आतापर्यंत ऐकत आला आहे का? आतापर्यंत जर ऐकत आला नसेल तर आता श्याम मानव कोण लागून घेतला सांगायला की नाही तुम्ही यांना मतदान करा? किंवा आता कोण तुषार गांधी लागून घेतला की यांना मतदान करा? कोण निर्भय बनववाले लागून घेतलेत की ते सांगतायत काँग्रेसला मतदान करा? बरं, या निर्भय बनवच्या टीममध्ये कोण होतं आणि आता कुठे हगणदारीच्या योजनेला गेले आहेत हे आपल्याला लक्षात येतंय का? तो टोपीवाला पत्रकार मॅक्स महाराष्ट्रावर येणारा तो कुठे आहे आता हे माहीत नाही का? की आम्हाला सांगावं लागेल तो एकनाथ शिंदेच्या मांडीवर जाऊन बसलाय? मग यांना निर्भय बनवचं आता ते एकनाथ शिंदेच्या मांडीवर बसून निर्भय बनवची गोष्ट करणार आहेत, गप्पा करणार आहेत. म्हणून जरा दीक्षाभूमीवर जाऊन, चैत्यभूमीवर जाऊन कोटी कोटी रुपयाचा पुस्तकं विकत घेतली, या ज्या बातम्या वृत्तपत्रामध्ये येतात त्या पुस्तकांमध्ये बाबासाहेब काय म्हणाले हे सुद्धा आंबेडकरी चळवळीतल्या लोकांनी जरा सांगावं. की राजकीय लढा उभा करत असताना, राजकीय लढा हा सत्तेकरता उभा करत असताना त्याच्यामधले काय बारकावे आहेत, त्याच्यामधले काय गोष्टी आहेत, या जरा या पुस्तक लिहिणाऱ्यांना, आर्टिकल लिहिणाऱ्यांना, स्वतःला अर्थशास्त्री बनवणाऱ्या लोकांनी कधीही मांडलेलं नाही. बरं, जे स्वतःला अर्थशास्त्री म्हणतात त्यांनी भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये आता काय स्थिती आहे, किती कर्जबाजारीपणा झाला आहे आणि तो कर्जबाजारीपणा दूर करण्याच्या अनुषंगाने आंबेडकरी तत्वज्ञान काय सांगते याची कधी मांडणी केली आहे? मुणगेकरांना माझा प्रश्न आहे, भालचंद्र मुणगेकर, तुम्ही कधी मांडणी केली आहे काही? सुखदेव थोरातांना प्रश्न आहे, तुम्ही कधी मांडणी केली आहे काही? डिस्क्रिमिनेशन, भेदभाव तुम्ही सांगत आलात, पण मग वंचित बहुजन आघाडी ही सांगत आहे की नाही, अर्थव्यवस्था आज देशोधडीला लागली आहे. मोदी जेव्हा सत्तेत आले तेव्हा 26 रुपये कर्ज होतं, आता ते 84 रुपये कर्ज आहे आणि 2026 पर्यंत ते 96 रुपये कर्ज होणार आहे. मग 4 रुपयामध्ये हा देश चालणार आहे का? हे स्वतःला बुद्धिजीवी, अर्थशास्त्रज्ञ म्हणणारे, अर्थशास्त्री म्हणणारे याची मांडणी आतापर्यंत का करत नाही आले? काँग्रेसच्या प्लॅटफॉर्मवरून का मांडणी करत नाही आले?
आणि आता आम्हाला सांगतायत कुणाला मतदान करायचं आणि कुणाला मतदान करू नये. आम्ही आमचा शत्रू ओळखला आहे, आम्ही आमचा शत्रू ठरवला आहे, कोण शत्रू आहे आमचा. आणि राजकीय लढा उभा करत असताना आमचे शत्रू कोण आहेत आम्हाला माहीत आहे. मोदी हटाव ही आमची प्राथमिकता आहे आणि तो हटवण्यासाठी आम्ही जे प्रयत्न करायचे आहेत ते आम्ही शर्तीनं प्रयत्न करत आहोत. तुम्ही म्हणालात की तुमच्यामुळे काही आमच्या जागा पडाल, हो तुम्ही आकडेवारी जाऊन बघा, तुमच्यामुळे आमच्या जागा पडल्या आहेत आणि तरी सुद्धा बिनशर्त 7 जागेवर आम्ही पाठिंबा द्यायला बाळासाहेबांनी ती घोषणा केली आहे. आणि त्याचं उदाहरण म्हणून कोल्हापूरला पाठिंबा सुद्धा दिला आहे, त्याचं उदाहरण म्हणून नागपूरला पाठिंबा सुद्धा दिला आहे, त्याचं उदाहरण म्हणून बारामतीला पाठिंबा सुद्धा दिला आहे. मग ज्या जागेवर आम्ही पाठिंबा दिला तिथे आम्ही उमेदवार केले नाही. मग आमची जिथे मतदान आहे, आमचा जिथे लढा इतक्या दिवसापासून सुरू आहे आणि आम्ही तिथे तयारी केली आहे, त्या संदर्भात आम्ही वाटाघाटी करत असताना तुम्ही त्याच्यावर भाष्य करणार नाही. तुम्ही त्या लाचारीच्या 2 जागा घ्या आणि 1 जागा घ्या अशी गोष्ट करणार. बरं, या सगळ्या लोकांना 2-4 दिवसापूर्वी संजय राऊत पटोलेंना काय म्हणतोय, काँग्रेसच्या नेत्यांना काय म्हणतोय हे कानावर नाही आलं का? संजय राऊत म्हणतो आहे यांना की काँग्रेसी नेत्यांनो नौटंकी बंद करा. त्याचं प्रत्युत्तर देताना नाना पटोले त्यांना म्हणतोय, संजय राऊत नौटंकी तुम्ही बंद करा. युती या हे घटक पक्ष आहेत युतीचे, जे स्वतःचे नाटकं करतायत, स्वतःहून नाटकं करतायत. तेव्हा लोकांनी आपल्या सत्सद्विवेक बुद्धीचा वापर करावा. जी काही मांडणी आज या सगळ्या लोकांकडून होत आहे, नाही दगडापेक्षा वीट मऊ, अहो आता वीट सुद्धा सिमेंटची बनते, ती काय मातीची वीट बनत नाही. आणि आतापर्यंत त्या सगळ्या विटेनी आपण दगडं फोडतच आलो आहे. मग ती कितीतरी उदाहरणं मला देता येतील, जाती अत्याचारातले बरेचसे उदाहरणं देता येतील. तेव्हा कुठलाच काँग्रेसी नेते या सगळ्या अत्याचाराला समोर गेलेले नाहीत, त्याचा न्याय मिळावा म्हणून कधी शहानिशा केली नाही, पाठपुरावा केला नाही. इतकंच काय तर खुद्द सोनिया गांधी हे पत्र लिहितात महाराष्ट्राच्या काँग्रेस कमिटीला, महाराष्ट्राच्या तेव्हा काँग्रेस मंत्रिमंडळामध्ये होती, की दलित आदिवासी बजेटचा तुम्ही कायदा केला पाहिजे. पण या सुद्धा सोनिया गांधीच्या पत्राला इथली काँग्रेसची कमिटी केराची टोपली दाखवते. आता संघर्षामध्ये आहे काँग्रेस, संघर्ष करत आहे. या संघर्षामध्ये सुद्धा काँग्रेस वंचित बहुजन आघाडीला साथ द्यायला तयार नाही, सोबत घ्यायला तयार नाही. सत्तेमध्ये ती घेणार. हे एक जाती समीकरण आहे, मग ते शिवसेनेचं असो, काँग्रेसचं असो किंवा राष्ट्रवादीचं असो, एक जातीय उमेदवार त्यांनी दिलेला आहे. प्रत्येक ठिकाणी आपण बघतो.
हे काय यांना सेक्युलरिझमचा पुळका येते, काँग्रेसचा पुळका येतो. ते सांगतात की सेक्युलर मत विभागले गेले नाही पाहिजे. किती मुसलमानांना त्यांनी तिकीट दिलं, किती मुसलमान त्यांनी रिंगणामध्ये आणले? आम्ही 12 जागा जेव्हा मागत होतो तेव्हा हीच मुद्दा समोर करत होतो की नाही जर आम्हाला 12 जागा दिल्या तर त्यातल्या 3 उमेदवार आम्ही मुस्लिम उमेदवार देऊ, आणि ते आम्ही दिले. 4 अल्पसंख्याक उमेदवार आम्ही दिले. तेव्हा काँग्रेसनी सेक्युलरिझमच्या गोष्टी आम्हाला सांगू नये. काँग्रेस इतके वर्ष सत्तेमध्ये होती, सामाजिक न्यायाच्या प्रश्नावर संविधानाच्या भाग 3 आणि भाग 4 वर जर त्यांनी कार्यक्रम ठरवले असते तर राहुल गांधींना सामाजिक न्याय यात्रा काढायची गरज नसती पडली. माझी आंबेडकरी समूहातल्या, वंचित समूहातल्या, मायक्रो ओबीसी मधल्या सगळ्या विनंती आहे की त्यांनी विचार करावा, कुठल्याही आमिषाला बळी पडू नये आणि मोठ्या संख्येने जे वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार आहेत त्यांना मोठ्या प्रचंड मताधिक्याने विजयी करावं. आज जे काही वातावरण महाराष्ट्रामध्ये आहे, खरं पाहता काँग्रेसने ताकदीनं लढायला हवं होतं, पण तसं आपल्याला दिसत नाही. मी त्याचे एक दोन उदाहरणं तुम्हाला देतो, तिन्ही पक्षाची उदाहरणं मी तुम्हाला देतो. राष्ट्रवादीने रावेरची जागा स्वतःसाठी मागून घेतली. एकनाथ खडसे आमचे उमेदवार आहेत असं सांगितलं सुद्धा. एकनाथ खडसेच्या सुनेला भाजपाकडून तिकीट मिळाली, त्यांनी एकनाथ खडसे उमेदवारीच्या संदर्भात बोलणं बंद केलं आणि ते थेटपणे मग भाजपामध्ये त्यांनी प्रवेश केला. कल्याणचे जे एकनाथ शिंदेचे मुलगा उमेदवार जिथे आहे तिथे जी शिवसेनेने उमेदवारी दिली आहे ती अशी उमेदवार दिली आहे की ते टिकाव धरणार नाही, लढू शकणार नाही, हे तिथलं कोणीही तुम्हाला सांगेल. आणि असं असताना सुद्धा आपण या सगळ्या युतीची गोष्ट करायची, या सगळ्या युतीची भाषा करायची आणि आपल्याला किती जागा देतात ते? 2 जागा. कुठल्या 2 जागा? तर जिथे 15,000 आणि 30,000 मतदान आहे त्या. अहो जिथे आम्ही 3.5 लाख मतदान घेतलं आहे त्या जागेचं बोला ना, जिथे आम्ही 2.75 लाख मतदान घेतलं आहे त्या जागेचं तुम्ही बोला ना. तर त्या जागेच्या संदर्भामध्ये ते बोलणी करत नाही आणि मग माध्यमापुढे येऊन प्रवक्ता सांगतो की नाही आम्ही 4 जागा द्यायला तयार होतो, आम्ही 5 जागा द्यायला तयार होतो. पण हा सगळा देखावा माध्यमापुढे आणि सूत्राच्या माध्यमातून दिलेला आहे. महायुतीच्या एकत्रितपणे किंवा महायुतींनी ठरवून असं काहीतरी निर्णय झाला असं कधीही झालेलं नाही आहे. तेव्हा जे काही स्वायत्त राजकारण, स्वाभिमानी राजकारण, मुक्तिदायी राजकारण बाळासाहेब आंबेडकर उभं करू पाहत आहेत ते बाळासाहेबांनी निर्माण केलं आहे.
आता याच्यात आपली जबाबदारी आहे की ते राजकारण आपण टिकवून ठेवलं पाहिजे. कारण आज जे कोणी काँग्रेसमध्ये आहेत, शिवसेनेमध्ये आहेत, राष्ट्रवादीमध्ये आहेत, ते पक्ष म्हणून तिथे जरी असले तरी त्यांना तत्व नाही, त्यांना झेंडा नाही, त्यांचा अजेंडा नाही. आपण काही अजेंडा घेऊन चाललो आहोत, तो अजेंडा लोकाभिमुख आहे, लोकांच्या कल्याणाकरता आहे. जे समुदाय आजपर्यंत राजकारणामध्ये ज्यांना प्रतिनिधित्व दिलं गेलं नाही त्यांच्या धोरणाच्या संदर्भात आहे, त्यांच्या विकासाच्या संदर्भात आहे.